कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनाने टाळेबंदी लागू केल्याने अनेक छोटे मोठे उद्योग, कारखाने, मिल कंपन्या ह्या बंद पडल्याने नोकर वर्गाची आणि मजुरांची आर्थिक स्थिती डबघाईला आलेली आहे. त्यावर निर्भर असणारे रोजमजूर व कारागिरांना त्यांच्या हाताला कामच नसल्याने व काहींना कामावरून कमी केल्याने त्यांच्यावर उपासमारीची पाळी आल्याची अनेक उदाहरणे असली तरी अतिदुर्गम व आदिवासी बहुल Mahur तालुक्यातील वाई बाजार येथील जय योगेश्वर ॲग्रो इंडस्ट्रीज ही या गोष्टीला मात्र अपवाद राहिलेली आहे. जय योगेश्वर ॲग्रो इंडस्ट्रीजचे मालक तथा युवा उद्योजक आतिश गेंटलवार हे मध्य प्रदेशातील अनेक कामगारांना त्यांनी आपल्याकडे मागील 5 वर्षापासून कामाकरिता आणले होते. मात्र त्यांचे उत्तरदायित्व ते नियमितपणे बजावित असून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सुमारे वर्षभरापासून मिल बंद असताना सुद्धा आणि रोजगार नसताना सुद्धा त्यांच्या हाताला छोटे मोठे काम देऊन किंवा काम नसताना सुद्धा त्यांना आर्थिक सहकार्य करीत असल्यामुळे गेल्या 5 वर्षांपासून हे मध्य प्रदेशातील मजूर सुद्धा जय योगेश्वर ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये अतिशय मन लावून काम करताना दिसत आहेत.
मी जय योगेश्वर ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये मागील 2.5 वर्षापासून वर्क करत आहे. माझ्याकडे इथे फायनान्स डिपार्टमेंट आहे. जनरली मी फायनान्स प्लस गव्हर्मेंट टेंडरचे कामं बघतात. आम्ही इथे Maharashtra, तेलंगणा, तामिळनाडू, केरला, कर्नाटकमध्ये सप्लाय करतो. तूर डाळ आणि चना आम्ही या 5 राज्यात सध्या सप्लाय करतो.
विदर्भ न्यूजकरिता संजय घोगरे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.